आज दिनांक 19 जून रोजी लिटिल ब्लॉसम स्कूल धरणगाव येथे प्रिन्सिपल दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून PR high school धरणगावचे श्री संजीव कुमार सोनवणे व त्यांच्यासोबत लिटिल ब्लॉसम स्कूलच्या डायरेक्टर सौ ज्योती जाधव मॅडम आणि प्रिन्सिपल सौ फातेमा बोहरी मॅडम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेतील इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थिनींनी केले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आले. नंतर पाहुण्यांचे पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. त्याचसोबत इतर विद्यार्थ्यांनी प्रिन्सिपल डे विषयी माहिती दिली व विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या शेवटी अतिथी, शाळेतील शिक्षक वृंद व इतर कर्मचारी यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांमध्ये उपस्थित राहता आलं आणि आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी प्रिन्सिपल डे सेलिब्रेट करत आहे आणि त्याच्यात मी उपस्थित आहे, याचा एक अवर्णनीय आनंद या ठिकाणी आहे. आणि हा आनंद मिळवून देण्याचं काम ज्योती जाधव मॅडम यांनी केलेलं आहे. आणि फातिमा मॅडमांचं नाव मला या दृष्टीने आठवतं की सावित्रीमाईंनी जेव्हा पहिली शाळा काढली पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये, तर त्यावेळेला त्यांच्यासोबत फातिमा ह्या पहिल्या शिक्षिका होत्या त्यांच्यासोबत, आणि त्याच नावाच्या शिक्षिका, त्याच नावाच्या प्रिन्सिपल या शाळेला लाभल्या आहेत. म्हणजे या शाळेचं फार मोठं भाग्य आहे. या निमित्तानं एकदा जोरदार टाळ्या या दोघांसाठी. काल संध्याकाळी मॅडमांनी फोन केला की प्रिन्सिपल डे सेलिब्रेट करायचा आहे आणि मला आश्चर्य वाटलं की असं काही डे मुख्याध्यापकाचा किंवा प्रिन्सिपलचा असं काही डे असतो हे मला पहिल्यांदाच कळलं. सगळे डेज माहिती आपल्याला, संडे मंडे पासून फादर डे, सिस्टर डे, सगळे डेज होऊन गेलेले आहेत, मदर डे, आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये अनेक डेज सुरू होतात, ते पण सगळ्यांना माहिती आहे. आणि जाणवलं की नाही, आपण एका त्या मोठ्या अधिकार पदावर आहोत आणि या अधिकार पदावर राहून किती कामं करता येतात आणि किती माणसं ओळखता येतात या निमित्तानं समजता येतं. खरं म्हणजे प्रिन्सिपल होणं एक प्रकारे काटेरी मुकुट असतो. आमच्याकडे जेव्हा सांगितलं जातं की तुम्ही आता प्रिन्सिपल होणार आहात, परंतु हा काटेरी मुकुट तुम्हाला पेलला जाईल का, हो म्हणा नाही म्हणा, शक्यतो घेऊच नका असं म्हटलं जात असतं. परंतु हा एक प्रकारचा धाडस असतं, धैर्य असतं आणि त्या माध्यमातून आपल्याला आपल्यातली प्रशासक जो आहे त्या प्रशासकीय कामाचा फार चांगला अनुभव या निमित्तानं मिळत असतो. मॅडम, खरं म्हणजे मुख्याध्यापकाची किंवा प्राचार्याची अवस्था कशी असते, पांडवांसारखी असते. म्हणजे असं गमतीने म्हणतात की प्रिन्सिपलला 5 नवरे असतात.
कसे विद्यार्थी एक, शिक्षक दुसरा, संस्थाचालक तिसरा, एज्युकेशन खातं हे चौथं आणि पाचवं फार महत्वाचं असतं ते म्हणजे पालक, पॅरेंट्स. आणि या सगळ्यांमध्ये त्याला त्याची अवस्था जी आहे ती त्या द्रौपदीसारखी असते. आणि हे सगळे पाचही जे आहेत ते वस्त्रहरण करण्यासाठी तयारच असतात प्रिन्सिपलच्या. आणि आपण किती रागवतो, किती बोलतो, पण शिव्याच खाव्या लागतात. म्हणजे असं म्हणतात की डायबिटीस आणि बीपीची गोळी घेतली तरच तो खरा प्रिन्सिपल. आणि दुसरी गोष्ट असं की जो शिव्या खातो तो उत्तम प्रशासक, उत्तम प्रिन्सिपल असतो जो शिव्या खातो. कारण तो कोणासाठी खातो की सगळी जी संस्था आहे ती सगळी संस्था त्याच्या देखरेखीखाली चालत असते आणि अनेक प्रकारचे लोक असतात. पाची बोटं सारखे नसतात, तसे अनेक प्रकारचे लोक असतात. मला विशेषतः या शाळेविषयी खूप अभिमानाने आपुलकी अशी वाटते की माननीय ज्योती मॅडम जे आहेत त्यांना आम्ही शिकवत होतो आणि त्यांनी नंतर इतकी सुंदर संस्था या ठिकाणी सुरू केली, शून्यातून विश्व निर्माण केलं. त्यांचं पूर्वी त्या एका शाळेमध्ये होतं, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही प्रमुख अतिथी म्हणून जात असो आणि अतिशय ऍक्टिव्ह आणि सतत हसरा चेहरा. मला हसरे चेहरे फार आवडतात आणि हे हसरे चेहरे जग बदलण्याचं काम करू शकतात मॅडम. इतकं तुमचं म्हणजे इतकं टेन्शन मध्ये किंवा इतकं व्याप, इतकं मोठं घरात अनेक प्रसंग निर्माण होतात, त्या प्रसंगातून तोंड काढून एवढा मोठा स्टाफ, जेवढं मी आता विचारलं 30 लोकांचा स्टाफ आहे, म्हणजे खूप मोठा आहे. म्हणजे एखाद्या मोठ्या इंग्लिश स्कूल जे आहे असते शहरामध्ये, महानगरामधली, ती धरणगावमध्ये आहे. धरणगाव सारख्या ग्रामीण भागामध्ये एवढं मोठं युनिट चालवणं ही फार नामुष्कीची गोष्ट आहे खरं म्हणजे. परंतु मॅडम त्या धाडसानं म्हणजे एक लेडी एवढ्या प्रकारचं चालवू शकते आणि इथं सगळ्या लेडीज आहेत बहुतेक, आणि एवढ्या चार या लहान लहान मुलांना तुम्ही कशा पद्धतीने टॅकल करत असाल तर ते मला आश्चर्यच वाटतं एक प्रकारचे. आम्ही मोठे मुलं सांभाळतो, तुम्ही लहान लहान मुलं सांभाळतात आणि या मुलांना जगाची ओळख करून देतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या शाळेचं वैशिष्ट्य काय, कशासाठी येत असतो कार्यक्रमांना, तर इथलं जे फंक्शन्स असतात, जे कार्यक्रम असतात, त्याचे नियोजन आयोजन किती उत्तम रीत्या लहान लहान मुले या ठिकाणी भाषणं करतात. 8वी 9वीच्या मुलींनी इतकं सुंदर भाषण केलं, या मुलींनी इतकं सुंदर डान्स केला. याच्यातल्या सगळ्या ज्या पोरी आहेत तुमच्या पालकांना मी शिकवलेले आहे, तुमच्या वडिलांना, त्याच्यामुळे मला फार आनंद झाला की आम्ही शिकवलेले त्यांची मुलं या ठिकाणी इतक्या सुंदर रीतीने आपलं कला सादर करता आहेत. अतिशय नियोजनबद्ध, शिस्तबद्ध. आणि दुसरी गोष्ट की टॅलेंट किंवा जे शाळेचे जे क्रेडिट आहे त्याला कुठलीही प्रकारची तडजोड नाही करायची. उत्तम उत्तम शिक्षण द्यायचं आणि उत्तम उत्तम शिक्षण देताना उत्तम उत्तम विद्यार्थी घडले पाहिजे, यासाठी ते जे काही जीवाचं रान करता आहेत ते आहेत आबासाहेब आहेत, हे दोघे मिळून ते करता आहेत. आणि प्रिन्सिपल मॅडमांचा आता जो मी कार्यक्रम पाहिला तर ही अवस्था आमची बऱ्याचदा अशी होते मॅडम, खरं आहे हा, म्हणजे छोटीशी गोष्ट. आता मुलं म्हणजे आता सुट्ट्याच्या बेतात ते त्यांची चुळबुळ सुरू झालेली आहे. मला माहिती आहे खूपच लहान मुलं आहेत, पण एका पूर्वीच्या काळामध्ये आश्रमाची पद्धत होती आणि मुलं जंगलामध्ये शिकायला जायची.
Loknayak news.